नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with Sen Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतो. आज आपण एक नवीन माहितीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद, महानगरपालिका किंवा नगरपालिका यांच्या जे काही शाळा असतात त्यांच्यामध्ये जर 20 किंवा 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये आता याच्या पुढे निवृत्त शिक्षक किंवा D.Ed किंवा B.Ed अर्हता असलेले जे काही उमेदवार आहेत त्यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासंबंधीचा हा शासन निर्णय आपण आज पाहणार आहोत. काय म्हणतो हा शासन निर्णय, त्याची पूर्ण माहिती आपण आज इथं मिळवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन माहितीची व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याच्या नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होतील. तर बघूया नेमकं काय आहे GR, त्याच्यातल्या बारीक बारीक बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आजच 5 सप्टेंबर 2024 रोजी हा GR निर्गमित झाला. तो GR म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये यापुढे निवृत्त शिक्षक, D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबतचा हा GR आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने आज 5 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. GR असं म्हणतो की ज्या शाळांमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा जे काही असतात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्यांच्यामध्ये 20 किंवा 20 पेक्षा कमी पटसंख्या जर असेल तर त्या ठिकाणी जे नियुक्त करावयाचे शिक्षक आहेत 2, त्याच्यापैकी एक शिक्षक हा मुळात जे शिक्षक होते ऑलरेडी त्यांच्यापैकी एक, आणि दुसरा जो काही शिक्षक आहे तो सेवानिवृत्त शिक्षक असेल. आणि जर समजा यदा कदाचित सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध झाले नाहीत तर मग राज्यामध्ये D.Ed आणि B.Ed हे अर्हताधारक पात्र उमेदवार आहेत. या बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे आणि अशा ठिकाणी रिक्त असलेल्या पदांवर एकतर निवृत्त शिक्षकांना काम करण्यासाठी कंत्राटी तत्वावर नेमावं, अन्यथा डीएड किंवा बीएड असलेले उमेदवार यांना त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीवर नियुक्ती द्यावी अशी बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि म्हणून या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकांपैकी एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डीएड बीएड अर्हता धारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी अशा प्रकारची तरतूद याच्यामध्ये केलेली आहे. जर समजा तुम्ही सेवानिवृत्त शिक्षकाला नियुक्त केलं तर त्यांच्यासाठी काय अटी असतील? सदर नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा 70 वर्ष राहील. 70 वर्षापर्यंत ते काम करू शकतील असं नाही, फक्त 70 वर्षावरील जर नियुक्त शिक्षक असतील तर ते चालणार नाहीत, त्यांचं वय जर 70 वर्षावर असेल तर. राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला शिक्षक असावा. याचा सरळ अर्थ असा होतो की ज्यांनी VRS घेतली असेल ते शिक्षक इथं चालणार नाहीत असा याचा अर्थ होतो. नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेले म्हणजे 58 वर्ष पूर्ण झाले आणि सेवानिवृत्त झाले ते शिक्षक. करार पद्धतीने नियुक्त करावयाच्या सेवानिवृत्त शिक्षकांविरुद्ध कोणत्याही प्रकारची चौकशी प्रलंबित नसावी किंवा प्रस्तावित नसावी आणि अशी कोणत्याही प्रकारची चौकशी जर असेल किंवा त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही शिक्षा झालेली नसावी. सेवानिवृत्त शिक्षकाने त्याला त्या ज्या गटासाठी नियुक्त करायचं आहे त्या गटासाठी त्याने सेवा काळामध्ये अध्यापनाचं काम केलेलं असावं. सुरुवातीचा नियुक्तीचा कालावधी हा एका शैक्षणिक वर्षासाठी राहील आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या गुणवत्तेच्या आधारावर आवश्यकता वाटली तर पुढील वाढीव नियुक्तीचे आदेश देण्यात येतील. नूतनीकरण त्याच्यामध्ये दरवर्षी होईल. मात्र हा सर्व कालावधी हा जास्तीत जास्त 3 वर्षाचा असेल किंवा त्यांचं वय 70 वर्षापर्यंत होत असेल तर या दोघांमध्ये जे अगोदर घडेल ते. करार पद्धतीने नियुक्त करावयाच्या सेवानिवृत्त शिक्षक हा शारीरिक, मानसिक आणि आरोग्याच्या दृष्टीने अगदी सक्षम असावा. याच्या व्यतिरिक्त जर समजा डीएड आणि बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी काय अटी असतील? सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार कमाल व किमान वयोमर्यादा लागू राहील जे ठरवून दिलेलं आहे ते. डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही सेवा अंतर्गत संवर्गामध्ये सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे नियमित जे काही सेवेचे नियम असतील किंवा जे काही लाभ असतील त्याच्या बाबतीत कुठलेही अधिकार मिळणार नाहीत, हक्क नसेल.
सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी हा 1 वर्षासाठीच असेल. त्याच्यानंतर त्यांची गुणवत्ता तपासून योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार वाढीव नियुक्तीचे आदेश देण्यात येतील. पुढच्या कालावधीसाठीचे हे दरवर्षी नूतनीकरण होत जाईल. इथं मात्र ती अट टाकली नाहीये 70 वर्षे किंवा 3 वर्षे याच्यापैकी जे अगोदर असेल ते, कारण हे बेरोजगार जे आहेत ते निश्चितच निवृत्त शिक्षकांपेक्षा तरुणच असतील, म्हणून ती अट इथं नसावी. सर्वसाधारण तरतुदी पुढील प्रमाणे आहेत. दोघांसाठीच मानधन 15,000 रुपये प्रतिमाह, कोणतेही लाभ मिळणार नाहीत. एकूण 12 रजा ज्या देय आहेत त्या फक्त 12 रजा राहतील. याच्यापेक्षा जास्त रजा घेतली तर विना वेतन राहील. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी यांच्याशी करारनामा करणं आवश्यक राहील, तेव्हा स्वाक्षरी करावी लागेल. बंधपत्र हमीपत्र नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांची राहील. जे जे शिक्षकांना काम करावं लागतं ते सगळं काम करावं लागेल, तसं बंधपत्रावर लिहून दिलेलं असेल त्या सगळ्या अटी व शर्ती मान्य असतील. आणि म्हणून त्यांना इथं त्या ठिकाणी नियुक्ती देण्याच्या वेळेस आणि किंवा त्यांचा जो काही कालावधी आहे तो संपण्याच्या वेळेस कुठलीही हरकत आक्षेप त्यांचा राहणार नाही, हा देखील उल्लेख केला जाईल. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकांप्रमाणेच राहतील. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागून नियुक्ती आदेश द्यावेत. सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकता असल्यास आयुक्त यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात. नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी अशा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार असतील. करार पद्धतीने नियुक्त करावयाचा शिक्षक शारीरिक मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असावा, तशा प्रकारचं प्रमाणपत्र द्यावं लागेल. जर समजा तसं कोणत्याही टप्प्यावर आढळून न आल्यास सेवा समाप्त होईल, कंत्राटी सेवा समाप्त होईल. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींनी त्यांना प्राप्त होणाऱ्या कागदपत्रे, माहिती आणि आधार सामुग्रीबाबत गोपनीयता बाळगणे अगदी गरजेचं आहे. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींनी त्यांच्यावर सोपवलेलं कामकाज निश्चित कालावधीमध्ये पूर्ण करणं बंधनकारक असेल. आणि जर समजा कंत्राटी पद्धत शिक्षकाचं काम समाधानकारक नसल्याचं निदर्शनास आलं तर कंत्राटी ही जी काही नियुक्ती आहे ती कुठल्याही टप्प्यावर सेवा समाप्त तिची करण्यात येईल. शाळेची पटसंख्या जर 20 पेक्षा जास्त झाली तर या कंत्राटी तत्वावर नियुक्त केलेले जे काही सेवानिवृत्त शिक्षक आहेत किंवा डीएड किंवा बीएड अर्हताधारक कंत्राटी शिक्षक आहेत यांची नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत यांची नियुक्ती राहील, त्याच्यानंतर त्यांची सेवा संपुष्टात येईल.
करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेली व्यक्ती सोपवलेली सेवा पार पाडण्याच्या कामामध्ये व्यत्यय निर्माण होईल असा कोणत्याही व्यावसायिक कामामध्ये गुंतलेली असावी नसावी, सॉरी, कुठलाही व्यवसाय त्याचा नसावा की जेणेकरून या ठिकाणी त्याचं काम होणार नाही. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने गुंतलेली हित संबंध जाहीर करणे आवश्यक आहे. म्हणजे मी कुठला व्यवसाय करतो किंवा नाही ते करारामध्ये बंधपत्रामध्ये नमूद करावं लागेल. ज्या 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्येच्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये कार्यरत दोन नियमित शिक्षकांपैकी एका शिक्षकाची प्राधान्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशाने बदली करण्यात यावी. म्हणजे दोन असतील तर एकाची बदली करावी. ते बदली कोणाची करावी ते पण या ठिकाणी सांगितलं आहे की दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता जर असेल की आम्हाला बदली घ्यायची आहे तर त्याच्यामध्ये बदलीने जे जाण्यास इच्छुक असतील सेवाज्येष्ठ शिक्षकाला प्राधान्य देण्यात यावं. दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास तयार नसतील तर कनिष्ठ शिक्षकाची बदली करावी. कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत याच्यापैकी कोणत्याही शिक्षकाची बदली करू नये. कंत्राटी तत्वावर नियुक्त जे काही असतील त्यांना त्या ठिकाणी अशा प्रकारचे लाभ जे काही आहेत ते मिळतील, जे या ठिकाणी सगळे सांगितलेले आहेत. आणि यांच्यावर नियंत्रण केंद्र प्रमुखांचं असेल तर या पद्धतीने त्यांना मानधन 15,000 रुपये असेल, हे पण पुन्हा या ठिकाणी नमूद केलेलं आहे. तर अशा पद्धतीने कंत्राटी पद्धतीने शिक्षकाची नियुक्ती आता होणार आहे. तर हा अशा प्रकारचा नियम, तरतूद आणि हा शासन निर्णय केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांनाच लागू राहील. तर अशा पद्धतीचा हा GR निर्गमित झालेला आहे. बघूया आपण याची अंमलबजावणी कशा प्रकारे होते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. Thank you.